मालवण येथील राजकोट गडावर बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याने अनेक शिवभक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. राज्यभरात विविध ठिकाणी याबाबत निषेध देखील व्यक्त करण्यात आला आहे. Junnar तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीने देखील घडलेल्या घटनेचा व सरकारचा जाहीर निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. Junnarच्या नायब तहसीलदार रासकर मॅडम यांच्याकडे याबाबतचे निवेदन देखील महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे सर्वच नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट या गडावरती पुतळा पडला आणि खरं तर या महाराष्ट्रातला शिवभक्त त्या ठिकाणी त्याच्या वेदना आपल्याला सगळ्यांना दिसून आल्या. खरं तर या शिवजन्मभूमीतले आपण मावळे आहोत. महाराजांनी आतापर्यंत अनेक किल्ले बांधले, गडकोट बांधले, त्याचा एकही दगड 100 वर्ष झाला अजूनपर्यंत ढासळला नाही. परंतु 8 महिन्यामध्ये या महायुतीच्या सरकारने बांधलेला हा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये त्या ठिकाणी पडतो. 3000 कोटी रुपये या पुतळ्याच्यासाठी खर्च करतात आणि तरी सुद्धा हा पुतळा पडतो का ज्या कलाकाराने 3 फुटाच्या वरती कधीही कुठलीही मूर्ती उभी केली नाही, तो कलाकार जर हा महाराजांचा 43 फुटाचा पुतळा उभा करतोय तर मला असं वाटतं का हे एक संशोधनाची बाजू आहे. आज जर पाहिलं तर या महाराष्ट्र पूर्णपणे पेटलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. अनेकांनी आपल्या या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. खरंच तर भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अनेक पैलू आपल्याला समोर सातत्याने पाहायला मिळत आहे. विशेषतः शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना या निमित्ताने या ठिकाणी झाली. बाबूभाऊंनी सांगितलं, छिंदम पासून तर शिवाजी महाराजांचा पुतळा पडस्तोपर्यंतची घटना आपण मार्गक्रम पाहिलेला आहे. अनेकांनी या ठिकाणी माफी मागण्याचा प्रयत्न केला, परंतु मला आवर्जून या निमित्ताने या ठिकाणी जाणीव करून द्यायची, आपल्याला हा शिवभक्त कधीही माफ करणार नाही आणि हा शिवभक्त उद्याच्या काळामध्ये आपल्याला आपण दिलेला जो काही हे सगळा घटनाक्रम आम्ही पाहिला आहे त्याच्यातून आपल्याला कधीही माफी मिळणार नाही. उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला हा धडा आणि या निमित्तानं शिकवल्याशिवाय ही शिवभक्त असलेली जनता आपल्याला कधी विसरणार नाही, हे आपण नेहमी लक्षात ठेवा. खरं महत्वाचं म्हटलं तर आज अनेक या महायुतीच्या माध्यमातून योजना, आता माऊलींनी मागाशी सांगितलं, अनेक योजना आणल्या, अनेक घडामोडी या महायुतीच्या माध्यमातून घडतात, परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांना यश येत नाही. काय येत नाही तर खऱ्या अर्थानं या महायुतीच्या माध्यमातून आपण जे काय घटनाक्रम करतात, हा तिजोरीतला पैसा, हा महाविकास आघाडीचा जनतेचा असलेला पैसा, हा महाविकास आघाडी आपल्याला कधीही पचू देणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. खरं तर महाविकास आघाडीतले अनेक <clears throat> मंडळी सगळ्या पक्षातली, विशेषतः
भवानी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो, आई शिवाई देवीला वंदन करतो. खरं तर आज आपल्या या शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला मागच्या डिसेंबर 2023 ला छत्रपती शिवरायांचा जो पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा, ज्याचं अनावरण महामहिम पंतप्रधानांनी केलं होतं, मागच्या 26 ऑगस्टला तो पुतळा कोसळला. खरं तर महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवभक्ताच्या मनाला प्रचंड वेदना झाल्या आणि ते वेदना, ते दुःख व्यक्त करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आज शिवजन्मभूमी Junnar तालुक्यातील तमाम शिवभक्तांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यासाठी, महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व शिवभक्त, आदरणीय माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, सत्यशील दादा शेरकर, तुषारभाऊ थोरात, सन्माननीय अंकुश शेठ आमले, गुलाब शेठ पारखे, शरद अण्णा चौधरी, अंकुशरावजी आमले, अनंतरावजी चौगुले साहेब, आमच्या सर्व महिला भगिनी सुरेखाताई आहेत, शिंदेताई आहेत, आमच्या सर्वच सुरेखाताई मुंडेताई पण आहेत, त्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्यात. सर्व महिला भगिनी, आमचे उपस्थित सर्व शिवभक्त, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आणि जाणीव आहे की डिसेंबर महिन्यामध्ये नौदल दिनाचं औचित्य साधून समुद्राच्या किनाऱ्यावरती राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि तो पुतळा 26 ऑगस्टला त्या ठिकाणी कोसळला. आणि आज आपण राजकारणाचं काय पाहतोय, त्याच्यावरती विद्यमान सरकारातले सगळेजण महाशय असं म्हणतायत की याचं राजकारण करू नका. अरे हराम्यांनो, खरं तर राजकारण तुम्ही केलं, छत्रपती शिवरायांना राजकारणात तुम्ही आणलं. ज्या छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यासाठी साधारणतः 1 वर्षापेक्षा अधिकचा कालावधी लागणार होता, फक्त लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला दाखवायचंय की आम्ही छत्रपती शिवरायांचे भक्त आहोत, म्हणून केवळ 3 महिन्याच्या आत तुम्ही या पुतळ्याचा अनावरण करण्याचा घाट घातला. तुम्हाला फक्त आणि फक्त महायुती सरकारच्या, तुम्हा सगळ्यांना महायुती सरकारचा विजय पाहिजे होता, तो कशात? लोकसभेत. तुम्हाला माहित होतं की तुमची नौका बुडायला लागली आणि म्हणून ती नौका तुम्हाला वाचवण्यासाठी मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरती आमच्या सगळ्यांचा अभिमान स्वाभिमान असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा केवळ 3 महिन्यामध्ये, ज्याला पुतळा उभारण्याचा खरं तर कोणता अनुभव नाही, 3-4 फुटाच्या मूर्ती ज्यांनी उभारल्या त्या आपटेला तुम्ही एवढा मोठा पुतळा उभारण्याचं टेंडर दिलं, त्याच्यात देखील तुम्ही भ्रष्टाचार केला. लाज वाटली पाहिजे. आज तुम्ही माफी मागता छत्रपती शिवरायांची, या जनतेची नाही, तुम्ही सगळ्यांची माफी मागा की आम्ही चुकीच्या पद्धतीने त्या पुतळ्याचं अनावरण केलं. कसली माफी मागता तुम्ही? आदरणीय महामहिम पंतप्रधान म्हणतायत की मी जनतेची माफी मागतो. अरे माफी तर तुम्ही सगळ्यांची मागितली पाहिजे, शिवरायांची माफी मागितली पाहिजे. वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा राहतो, आमच्या छत्रपती शिवरायांची डायरेक्ट तुम्ही समुद्रामध्ये भूमिपूजन केलं, 3600 कोटीची प्रोव्हिजन केली, काय झालं त्या पुतळ्याचं? सन्माननीय आताचे जे सरकार, मिंदे सरकार, गद्दार सरकार आहे, त्यांनी या गोष्टीचा उलगडा केला पाहिजे. सन्माननीय पंतप्रधानांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. तो छत्रपती शिवरायांचा पुतळा तुम्ही का उपयोग करू शकला नाही म्हणून शिवरायांची माफी मागता. माफी मागताय तुम्ही, कसली माफी मागता? ते आमच्या माय भगिनीची माफी मागा, ज्या माय भगिनीच्या धाकट्या छोट्या लेकीवरती अत्याचार झाला तुमच्या सरकारच्या राजवटीमध्ये. कसली माफी मागता तुम्ही? लाज वाटली पाहिजे या सरकारला. आज आमच्या खिशातले पैसे काढताना आमच्या भगिनींना 1500 रुपये देता. अरे त्या भाच्याचं काय, ज्याला शिक्षणासाठी आज पैसे नाहीत, ग्रॅज्युएशन नंतर त्याच्या हाताला नोकरी नाही, हाताला काम नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. आज आमच्या भगिनीला 1500 रुपयाची लाच देता, लाज वाटली पाहिजे खरं तर या सगळ्यांना. खरं तर या सरकारला सत्तेवर राहण्याचा अजिबात अधिकार नाही आणि ते सरकार कोसळवण्याचं काम आपल्या सगळ्यांना एकट्या निवडणुकीत करायचंय. छत्रपती शिवरायांची आपण जाहीरपणानं खरं तर माफी मागितली पाहिजे.
शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेंगा, नहीं सहेंगा. आज यहाँ पर निषेध मोर्चे के लिए हम लोग सब जमा हुए, हमारे आघाड़ी के सारे नेता. मैं खास तौर से कहूंगा कि 7 महीने पहले शिवाजी महाराज की जो मूर्ति थी मालवण में, हमारे पंतप्रधान इसका उद्घाटन करने के लिए यहाँ पर आए थे और ये 7 महीने के अंदर ये मूर्ति गिर गई. यानी आजादी के पहले से कई मूर्तियां हिंदुस्तान में महाराज की लगी है, तो वो अभी तक गिरी नहीं और ये मूर्ति 7 महीने में गिर गई. हम इसका बहुत पुरजोर निषेध करते हैं. मैं खास तौर से कहूंगा कि इसके लिए 3000 करोड़ रुपए, यानी हमारे सब पब्लिक का पैसा, ये क्या सोने की मूर्ति बनाई थी ये लोगों ने? यानी 3000 करोड़ का ये भ्रष्टाचार भी बहुत बड़ा है. और अब ये महायुति की हुकूमत में हम लोग देख रहे हैं कि ये हारने वाले हैं. इनकी सांगतात ना, पायाचे खालची वाळू सरकलेली आहे, त्याच्याकरता हे दंगली घडवण्याचे प्रयत्न करत आहे. आता आपण पाहिलं असाल.
या महाराष्ट्र देशात पाहतो अनेक पुतळे आहेत. मला आठवत नाही तेव्हापासूनचे पुतळे आपण आजपर्यंत आज सगळ्यात पाहत आहोत, पण छत्रपतीचा पुतळा हा 9 महिन्यात कसा 8 महिन्यात खाली कोसळला?
त्या ठिकाणची घरं कोसळली नाही, छतं कोसळली नाही, परंतु आमच्या छत्रपतीचा पुतळा कोसळला. या खोके सरकारने किती भ्रष्टाचार केला, हा भ्रष्टाचार करत असताना छत्रपती यांना कधीही माफ करणार नाही. हे सरकार कोसळल्याशिवाय राहणार नाही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. शिंदे सरकार, फडणवीस सरकार, आपण छाती काढून बोलत आहात, पण आपण खोके सरकार आहात. या चोऱ्या करण्या तुम्ही थांबवा, जनतेची दिशाभूल थांबवा आणि यासाठी छत्रपती कधी आपल्याला माफ करणार नाही अशा प्रकारचा निषेध मोर्चा आम्ही शिवसेनेच्या पायथ्याशी घेत आहोत. या पायथ्याशी अनेक दिग्गज लोक आहेत. मला वाटतं प्रत्येकाचा नामोल्लेख करता करता आमच्या महिला भगिनी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. ज्यांना ज्यांना समजलं ते या ठिकाणी निषेधासाठी या ठिकाणी आलेले आहेत.